कुरुंदवाड येथे वेटलिफ्टिंग टॅलेन्ट शोधण्यासाठी निवड चाचणी होणार. दहा ते चौदा वर्ष वयोगटातील खेळाडूंसाठी तीन ते पाच जानेवारी अखेर चाचणी. भारतीय वेटलिफ्टिंग असोसिएशन व भारतीय खेल प्राधिकरण यांच्या वतीनं तीन जानेवारी ते पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कुरुंदवाड येथे दहा ते चौदा वर्ष वयोगटातील वेटलिफ्टिंग टॅलेन्ट शोधण्यासाठी निवड चाचणी आयोजित केली आहे. ही चाचणी महाराष्ट्रातील सर्व खेळाडूंसाठी असणार आहे. ही निवड चाचणी साने गुरुजी विद्यालय कुरुंदवाडमध्ये होणार आहे.
या निवड चाचणीसाठी आंतरराष्ट्रीय कोच व द्रोणाचार्य पुरस्कार प्राप्त विजय शर्मा, जागतिक वेटलिफ्टिंग स्पर्धेतील सुवर्णपदक विजेती व ऑलिम्पिक मेडॅलिस्ट खलरत्न पार्टी पद्मश्री मीराबाई चानू, आंतरराष्ट्रीय कोच अलंकेश बर्वा व सहाय्यक कोच पाडियान सर उपस्थित राहणार आहेत. निवड झालेल्या खेळाडूंना आंतरराष्ट्रीय दर्जाचे ट्रेनिंग उपलब्ध होणार आहे. त्यासाठी खेळाडूंमधून आनंद निर्माण झाला आहे. या सर्वांचे भव्य स्वागत व मिरवणूक काढून होणार आहे. तरी सर्वांनी उपस्थित राहावे असं आवाहन विश्व विजय वेटलिफ्टिंग जिम परिवाराकडून करण्यात आलं आहे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.